भक्कम बहुमतानंतरही फडणवीस सरकारसमोर गेल्या तीन महिन्यात अनेक अडथळे निर्माण झाले होते. या अडचणी सरकार अस्थिरतेच्या किंवा आमदार संख्याबळाच्या नव्हत्या किंवा विरोधकांकडून होणाऱ्या कोंडीच्या नव्हत्या, तर मित्रपक्षांचा विश्वासच भाजपनं गमावल्याच्या होत्या. पुन्हा मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी सुरुवातीपासून रुसून बसलेले एकनाथ शिंदेंचा भाजप विरोधातील राग खातेवाटप, पालकमंत्री पदाच्या नियुक्त्यावरून वाढतच होता. मात्र आता भाजप विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पॅचअप झाल्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे आता तरी महायुती सरकारची गाडी रुळावर येण्याची अपेक्षा व्यक्त होतीये. काय घडलंय या दोन्ही नेत्यांमध्ये, वादाचं कारण आहे काय, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. सलग दुसऱ्यांदा राज्यात महायुतीचं सरकार आलं तरी ते कुणामुळे, त्याचं श्रेय कुणाला, यावरून महायुतीच्या तिन्ही पक्षांमध्ये अनेक वाद आहेत. विशेषतः शिंदे सेना व भाजप यांच्यातील वाद टोकाला गेले होते. भाजपनं लागू केलेली लाडकी बहीण योजना व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्यावर महायुतीला भरभक्कम यश मिळाल्याचा त्यांचा दावा आहे. तर आपल्या नेतृत्वात निवडणुका झाल्यामुळेच हे यश मिळाल्याचा एकनाथ शिंदेंचा दावा आहे. त्यामुळेच आमदार संख्या भाजपपेक्षा कमी असली तरी नेतृत्व गुणाच्या यशामुळे पुन्हा काही काळासाठी तरी आपल्यालाच मुख्यमंत्री पद मिळावं यासाठी शिंदे आग्रही होते. पण शिंदे यांना मुख्यमंत्री केलं तेव्हा परिस्थिती वेगळी होती. महाविकास आघाडी सरकार पायउतार करण्याचंच भाजपचं प्रमुख ध्येय होतं. ठाकरेंच्या शिवसेनेला सुरुंग लावण्याची बक्षिसी म्हणून तेव्हा शिंदे यांना मुख्यमंत्री पद देण्यात आलं. पण आता दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे बत्तीस आमदार भाजपचे निवडून आल्यामुळे मुख्यमंत्री तर भाजपचाच होणार या भूमिकेवर हायकमांड ठाम होतं. त्यामुळे शिंदेंनी कितीही आदळआपट केली तरी मोदी व अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याच गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ घातली आहे. तेव्हापासून शिंदे नाराज आहेत. फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळातही सहभागी न होण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता. पण सत्तेसाठी आतुर त्यांच्याच पक्षातील इतर नेत्यांना मात्र शिंदेंचा हा निर्णय मान्य नव्हता. शिंदे नसतील तर आपल्याला सरकारमध्ये कोणी विचारणार नाही, आपल्याला हवं ते मंत्रिपद मिळणार नाही अशी भीती त्यांना होती. त्यामुळे या नेत्यांनीच मनधरणी करून शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद घेण्यास भाग पाडलं. सरकार महायुतीचं असलं तरी आता काहीही झालं तरी मित्रपक्षाच्या दबावाला बळी पडायचं नाही अशा सक्त सूचना फडणवीस यांना दिल्लीतून होत्या. त्यामुळे त्यांनीही शिंदेंच्या दबावाला कधीही भीक घातली नाही. अगदी शिंदेंनी पद स्वीकारलं नाही तर त्यांच्याशिवाय मंत्रिमंडळाचा विस्तार करण्याची तयारीही फडणवीसांनी केली होती. अखेर उशिरा का होईना वास्तवाची जाणीव झाल्यानं शिंदेंनाच तडजोड करावी लागली. मुख्यमंत्रीपद नाही तर किमान गृहमंत्रीपद तरी द्या, ही पण शिंदेंची मागणी फडणवीस यांनी उडवून लावली व फक्त नगरविकास खात्याचा त्यांचा हट्ट मान्य केला.
सरकार स्थापन झालं तरी शिंदे यांच्या मंत्र्यांवर भाजपकडून अंकुश ठेवला जात आहे. तसा तो राष्ट्रवादीच्याही मंत्र्यांवर ठेवला जातोय. पण आपली सध्याची गरज पाहता अजित पवार फार हट्टीपणा करताना दिसत नाहीत. त्यांची अर्थ खात्याची मागणी फडणवीसांनी बिनशर्त मंजूर केली आहेच. त्यावर समाधान मानत अजित पवार जे पदरात पडेल ते पवित्र मानून घेत आहेत. उद्या फडणवीस व शिंदे यांचा वाद टोकाला गेला तर आपला फायदाच आहे हे लक्षात ठेवून अजित पवार फडणवीस यांच्याशी संधान साधून आहेत. त्यांची भक्कम साथ असल्यानं उद्या शिंदे युती सोडून गेले तरी फडणवीस यांच्या सरकारला धोका नाही. आणि अजित पवार व फडणवीस जोडी भक्कम असल्यानं शिंदेही नियंत्रणात आहेत. मात्र भाजप व शिंदे यांच्या सरकारमध्ये कुरघोड्या सुरूच आहेत. महायुतीच्या तिन्ही पक्षातील मंत्र्यांनी ओएसडी, पीएस कोण नेमावे याचे अधिकार मुख्यमंत्र्यांनी स्वतःकडे घेतलेत. त्यामुळे शिंदे सरकारच्या काळात मंत्रालयात जे फिक्सर वाढले त्यांना अटकाव येईल असा मुख्यमंत्र्यांचा समज आहे. शिंदे सेनेचे नेते भरतसेठ गोगावले व दादा भुसे यांचा अनुक्रमे रायगड व नाशिकच्या पालकमंत्रीपदावरचा दावाही मुख्यमंत्र्यांनी फेटाळून लावला. मग शिंदेच्या मंत्र्यांनीही हा प्रतिष्ठेचा प्रश्न करत सरकारशी असहकार्य आंदोलन सुरू केलं. अखेर मुख्यमंत्र्यांना या दोन्ही पालकमंत्रीपदाला स्थगिती द्यावी लागली. मात्र संबंधित जिल्ह्यांचा कारभार अप्रत्यक्षपणे फडणवीस यांनी आधी नेमलेले पालकमंत्री आदिती तटकरे व गिरीश महाजन हेच पाहत आहेत. नंतर फडणवीस यांनी शिंदे सेनेचे मंत्री प्रताप सरनाईक यांच्या परिवहन खात्यात एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी सचिव दर्जाचे अधिकारी प्रताप सेठी यांची नियुक्ती करत शिंदेच्या मंत्र्यांना चेक दिला. तसंच मंत्र्यांनी परिवहन विभागात घेतलेले काही निर्णय रद्द करण्यात आले. प्रत्यक्षात एस टी महामंडळाचं अध्यक्षपद आतापर्यंत परिवहन मंत्र्याकडेच राहत आलं आहे. पण सरनाईकांना ही संधी फडणवीस यांनी नाकारली होती. यामुळे शिवसेना भाजपातील पेच वाढतच होता. मात्र आता हा तणाव कमी झालेला दिसतोय. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. या विषयावर विरोधक फडणवीस सरकारला विधिमंडळात घेरण्याची चिन्ह होती. अशा वेळी शिंदे मदतीला धावून आले. त्यांनी अबू आझमी यांनी औरंगजेबाबाबत केलेल्या वक्तव्याचा मुद्दा पुढे करून त्यांच्या विरोधात सभागृहाबाहेर जोरदार आंदोलन केलं. इतकंच नाही तर विधिमंडळातही जोरदार भाषणबाजी करून आझमींना निलंबित करण्यास भाग पाडलंय. या गदारोळात दिवसभराचं कामकाज तहकूब झाल्यानं विरोधकांना मुंडेंच्या मुद्द्यावर सरकारला जाब विचारण्याची संधीच मिळाली नाही. अशा रीतीनं शिंदेंनी फडणवीसांचा बचाव केल्यामुळे आता या दोघांमध्ये पॅचअप झाल्याची चर्चा होती. त्यातच फडणवीस यांनी आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे एस टी महामंडळाचं अध्यक्षपद सोपवण्याचाही निर्णय घेतलाय. त्यावरून पॅचअपची चर्चा जास्तच सुरू झाली आहे. यामुळे आता रायगड व नाशिकच्या पालकमंत्री पदाचा पेचही लवकरच सुटेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.